वर्गापासनं ते 12th पर्यंत, फर्स्ट टू 12 पर्यंत आपण क्लास घेतो. यामध्ये आपण काय करतो, तर यामध्ये बेसिकचा रस्ता वेगळा, हा रस्ता बेसिकचा आहे. त्यानंतर आपण इथं मुलांना शाळेचं पुस्तक एक्सप्लेन करून सांगतो. या रस्त्यानं आपण मुलांचा स्टडी घेतो. सर्वात महत्वाचं, हे रस्ते वेगवेगळे आहेत, हे पहिले पालकांनी समजून घ्या. या रस्त्याने आपण मुलांचा स्टडी अभ्यास करून घेतो. या रस्त्यानं मुलगा फक्त त्याची प्रॅक्टिस करणार, फक्त ओनली तो प्रॅक्टिस करणार, दुसरं काहीच करणार नाही. कारण मॅथमॅटिक आपण त्याला बोर्डवर सॉल्व्ह करायला लावतो, बरोबर? आणि इथं त्याला आपण त्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, आपण जी जीके एक्झाम ज्याला म्हणतो आपण, जीके ची तयारी करून घ्यायला लावणार आहे. दर सॅटर्डेला याचा क्लास वेगवेगळा राहणार. पालकांनो, समजून घ्या, मुलगा फक्त शालेय पातळीवर याच रस्त्यानं काम करतोय आणि त्यामुळे या रस्त्यानं काम न केल्यामुळे त्याच्या बेसिकमध्ये प्रॉब्लेम असतो. त्यामुळे शाळेचं बुक त्याला कळत नाही, तो स्टडी करत नाही, त्यामुळे त्याला मार्क मिळत नाही. त्यानंतरचा हा सर्वात महत्वाचा रस्ता, या रस्त्याचं नाव आहे एक्झाम. मुलगाला दर संडेला त्याला एक्झाम द्यावी लागेल. त्या एक्झाम मध्ये पास झाला तर ठीक. आता वर्गामध्ये नेमकं होतं काय? वर्गामध्ये सर्वच पातळीचे मुलं एकाच क्लासमध्ये बसलेले असतात. चार पाच मुलांना समजतं, बाकीचे काहीच बोलत नाही. आजच माझ्या ऑफिसमध्ये सहा सात जण येऊन गेले, मी कुणाचं नाव सांगत नाही. क्लासेसची फी आहे 35,000 रुपये आणि पोराला संस्कृतीचं स्पेलिंग सुद्धा येत नाही, त्याला अर्जुनचं स्पेलिंग सुद्धा येत नाही. आणि एका क्लासेसची फी आहे 30,000 रुपये, बरोबर? आणि सर्वात महत्वाचं की त्या पालकाला आणि त्या मुलाला समजावून सांगण्याची पद्धत थोडी वेगळी, कारण बेसिक फंडामेंटलचा रस्ता सगळ्या इकडे बंद असतो. आणि हा रस्ता जर दहावीच्या मुलाला कोणी पण बुकच शिकवेल, बरोबर आहे का नाही? बेसिक कोणाला शिकवणार? दहावीच्या इथं टेस्ट देतो. आपल्या क्लासमध्ये बाय हँड टेस्ट द्यावी लागते. टेस्ट दिल्या तरच पोराला त्या बुक शिकण्यामध्ये तो कुवत आहे का, त्याची बुक शिकण्यामध्ये कुवत आहे का, नसेल तर त्याला बेसिकमध्ये टाका. त्याला बेसिकमध्ये आपण तयार करतो. तुमचा मुलगा या सगळ्या रस्त्यातून जातो का? शक्यच नाही आणि कोणी घेऊ पण शकत नाही. आणि आपल्या कोचिंग क्लासेसच्या अंतर्गत आपण हे सगळे रस्ते क्लिअर करतो. या सगळ्यांचा टायमिंग वेगवेगळा असतो, बेसिक बॅचेस वेगवेगळे असतात आणि सर्वात महत्वाचं की हे सगळे रस्ते मी स्वतः शिकवतो, हे लक्षात घ्या. मोठमोठ्या क्लासेसमध्ये नाव असतं आणि मालक दिल्लीत, बरोबर आहे का नाही? नाव तुमच्या नावावर, त्याच्या नावावर तुम्ही ऍडमिशन घेता, एसी लावलेलं असतं, काय फायदा? हा सर्वात महत्वाचा माझा तळमळीचा विषय असा आहे, कारण आपल्या क्लासेसची फी बघा किती आहे. दहाव्या वर्गाची फक्त 7,300 रुपये फी आहे. आता पालकांनी जरा डोळे उघडा. शाळेची फी आहे 36,000.
लक्षात घ्या, शाळेची फी आहे 36,000, तुमच्या बसचे पकडा 9,000, बरोबर? आणि तुमच्या मुलाला जर संस्कृतीचं, अर्जुनचं वाङ्मय शब्द लिहिता येत नसल तर आपण विचार करण्याची वेळ आहे, हे पक्क लक्षात घ्या. आणि म्हणून आपण मुलाला फक्त 7,300 आणि हे सेवा म्हणून शिकवतोय. पालकांनी हे लक्षात घ्या, शिक्षण हे सेवेचं माध्यम असायला पाहिजे. लोकांनी ते बिझनेस करून टाकलं आणि सर्वसामान्य लोकांची लूट होते. त्यामुळे हे मला तळमळीनं सांगावं लागतं. या 7,300चा हिशोब देणारा मी पिंपरी चिंचवड मधला पहिला शिक्षक आहे. पालक मीटिंगमध्ये माझे पैसे, मी शिक्षकांना पगार किती दिला, रेट किती दिला, पगार किती दिला, माझी मेहनत किती झाली, हिशोब देणारा मी पहिला शिक्षक आहे. माझ्या मीटिंगमध्ये मी पालकांना हिशोब देत असतो की हे बघा, एवढं एवढं खर्च झालाय. आणि म्हणून पालक विश्वास ठेवतात की मेहनत, प्रामाणिकपणा, कोणीही मला कोणत्याही, तुम्ही जिथं क्लास लावला असेल तिथं शाळेत तुम्ही मुलं पाठवतात.